नमस्कार YT family, स्वागत आहे तुमच्या माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज पाहूयात आपण ब्लाऊजच्या वेगळ्या डिझाईन. तर पहा, हा आहे पहिला ब्लाऊज, बॉटल ग्रीन कलरसारखाच कलर आहे हा आणि फोर टक्स ब्लाऊज आहे, म्हणजे सिम्पल ब्लाऊज आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मागच्या साईडला त्याला व्ही नेक केलेला आहे, तुम्ही पहा व्ही नेकची अशी डिझाईन घेतलेली आहे. म्हणजे सध्या आता व्ही नेक ट्रेंडी चालू आहे, तुम्ही पुढच्या साईडने शिवा किंवा मागच्या साईडने छान वाटतात व्ही नेकचे जे ब्लाऊज किंवा ड्रेस असतात ते. तर त्या कस्टमरने व्ही नेक मागच्या साईडने करायला सांगितलेला, तर पहा व्ही नेक इथं करून घेतलेला आहे आणि त्याला खालच्या साईडला अशा पोटल्या बनवलेल्या आहेत. हे पहा पोटल्या किती छान आलेल्या आहेत. हा पण फोर टक्स ब्लाऊज आहे, थोडासा पर्पल कलर आहे, लेव्हेंडर कलर सारखा याचा. आणि मागच्या साईडने त्याला पहा अशी छान अशी डिझाईन केलेली आहे. जास्त डीप गळा नाही आहे कस्टमरचा, थोडीशी इकडून पट्टी उरलेली होती स्लीवची, ती पट्टी इथे लावून घेतलेली आहे. आणि पहा असे शेप केलेला आहे त्याला, सिंपल आहे, बाकी काही केलेलं नाही याला, तुम्ही पाहू शकता. आणि हा तो तुम्हाला रेड कलर दिसत असेल, पण हा पिंक कलर आहे. आणि हा पण फोर टक्स ब्लाऊजच आहे, कटोरी नाही आहे, फोर टक्स ब्लाऊज शिवलेला आहे हा. आणि त्याची स्लीव छान केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि साधी याला दोरी पायपिंग टाकलेली आहे मागच्या साईडने पण. आणि तुम्ही पहा याची स्लीव्स किती छान झालेली आहे. ही पहा अशी तिथं प्लेट्स पाडलेल्या आहेत, खाली त्याला बटन लावलेलं आहे. आता सध्या हे पण ट्रेंडी चालू आहे, स्लीव्स आपण शिवतो ती. तर साडी अशा कलरची होती कस्टमरची आणि पिंक कलरचा पीस होता त्या साडीमध्ये. तर किती छान कॉम्बिनेशन वाटत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि एकदम छान इस्त्री करून त्याला प्लेट्स पाडलेले आहेत मी, छान वाटतात अशा स्लीव्स.
हा ब्लाऊज पहा, थोडासा हिरव्या कलरचा हा ब्लाऊज आहे, थोडासा फिरता कलर आहे, म्हणजे त्याच्यात गोल्डन आणि हिरवा कलर आहे. आणि हा आहे प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, थोडीशी फुगाची बाही त्याला केलेली आहे, त्या कस्टमरने सांगितलेली होती, पण थोड्याशा इथं जास्त त्याला प्लेटा पाडलेल्या नाही, तर थोड्याशाच प्लेटा पाडलेल्या आहेत, तुम्ही पहा. आणि मागच्या साईडने त्याला पहा इथं पानगळा केलेला आहे. आणि इथं दोन छोटे छोटे ब्रुश त्याला लावलेले आहेत, एक छोटा मोठा लावलेला आहे ती आणि त्याच्यात एक छोटा लावलेला आहे. ते इथं त्याला बटन लावणार आहे अशा कलरचं बनवून आणून. तर कसं वाटलं तुम्हाला हा ब्लाऊज नक्की सांगा. हा ब्लाऊज पहा, बॉटल ग्रीन कलरचा ब्लाऊज आहे, थोड्याशा बुट्ट्या पण आहेत त्याच्यावरती. आणि त्याला पहा इकडं दोरीची पायपिंग दोरी आहे, इकडं दोरी केलेली आहे एकदम छोटी. आता ही थोडी छोटी झालेली नाही आहे पण केलेली आहे, एकदम बारीक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मागच्या साईडने पहा असा भरलेला ब्लाऊज आहे हा, म्हणजे ही त्याच्यावरती रेडीमेड डिझाईन आहे.
छान आहे डिझाईन किती पहा मस्त. पण आता हे कस्टमरची उंची जास्त असल्यामुळे त्याला पुरलेली नाही आहे, पूर्ण खांद्यापर्यंत आलेली नाही आहे ती डिझाईन, थोडीशी खालतून आलेली आहे. आणि ह्या डिझाईनचा इथपर्यंत शेप होता, त्यामुळे तेवढाच आपल्याला डीप नेक ठेवलेला आहे मागच्या साईडने. पहा हे बीड्स आहे त्याच्यावरती, इथं गोल आहेत, त्याच्यापेक्षा छोटे आहेत आणि इथं थोडेसे व्हाईट कलरचे स्टोन वगैरे चिपकवलेले आहेत त्याला.